सर्वांना नमस्कार. तुझं माझं अबोल प्रेम या कथेचा आज दुसरा भाग अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब नक्की करा. तर वळूयात आपल्या कथेकडे. दोन दोन गोष्टी सहज प्राप्त झाल्या याचा आनंद तो त्याच्या डिझायनर रूममध्ये ड्रिंक घेऊन करत होता. ती मात्र खूप वेळ त्याची वाट बघत होती बेडरूममध्ये. तशातच तिचा केव्हा तरी डोळा लागला. ती बेडरूममध्ये निवांत झोपली होती. आता ती त्याची पत्नी होती, प्रतिस्पर्धी नव्हती. ती त्या सुंदर अशा सिल्कच्या शालूमध्ये खूपच छान दिसत होती. तेवढ्यात बेडरूमचा दरवाजा वाजला आणि ती त्या आवाजाने उठून बसली. तर ती अजूनही जागी आहे हे पाहून त्याने तिचा हात हातात घेतला, त्यावर एक किस केला. तसं तिने लाजून हात मागे घेतला. आता त्याने घुंघट काढला. तिच्या गळ्यावरून दोन बोटं फिरवत फिरवत तिच्या ओठांपर्यंत नेली आणि तिची हनुवटी वर धरून तिला म्हणाला, काय वाटलं होतं तुला, मी तुझ्याशी लग्न करेल आणि तुला सगळा अधिकार देईल माझा? ते शक्य नाही. आणि ती खूपच आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहत होती आणि म्हणाले, अर्णव. पण ती काही म्हणणार इतक्यात त्याने तिच्या ओठांवर बोट ठेवून तिला स्वतःच्या जवळ ओढून घेत म्हणाला आणि त्याचे ओठ तिच्या ओठांच्या खूप जवळ घेऊन तिला किस घेणार की काय अशा परिस्थितीत टाकून ठेवले. तिने तसे डोळे गच्च मिटून घेतले होते, पण तसे त्याने तिला बेडवर ढकलून दिले आणि म्हणाला, जसं तू मला हा अवॉर्ड घेण्यापासून तरसवलं आहेस ना, तसं मी तुला तरसवणार आहे, छळणार आहे. असं म्हणून त्याने तिचे दंड जोरात दाबले. तसा तिला त्याच्या ड्रिंकचा तोंडाचा वास आला आणि तो असह्य होऊन ती शेवटी म्हणाली, अर्णव लांब राहा माझ्यापासून, सोडा, तुम्ही नशेत आहात. तसं त्याने तिला स्वतःच्या बळकट बाहूमध्ये घेऊन आवेगाने दाबत तिच्या मानेवर किस केला. पण आता तो काय करणार या विचाराने तिचं शरीर थरथरू लागलं होतं. त्यात तो नशेत होता म्हणूनच तिला आता जास्त घाम फुटला होता, कारण तो खूपच हँडसम, सुंदर, देखणा होता. तीही काही कमी नव्हती बरं का. एकदम सुंदर, नेटकेच तारुण्यात पदार्पण केलेली 19 वर्षाची तारुण्य भरलेली शरीर आणि त्यात संगमनेरी देह, तांबट लांब सडक केस, ते एकदम रेशमासारखे होते जे कमरेपर्यंत रुळत असत.
दोघे पण खूपच तरुण होते. जर वणवा पेटला ना या दोघांमध्ये तर अख्ख्या घराला आग लावून टाकतील आणि बघणाऱ्यांना घाम फुटेल असे होते दोघे. अशातच त्याने त्याचे ओठ तिच्या ओठांकडे नेले, पण आता तो तिच्या ओठांवर ओठ टेकवणार म्हणून तिने डोळे गच्च मिटून घेतले होते. तसा तो एकदम तिच्या चेहऱ्यावर फुंकर घालत म्हणाला, शेवटी मीच मिळवून दाखवलं ना तुला? आणि हो, हे कॉन्ट्रॅक्टसुद्धा. तुझी ओळख पुसण्यासाठी मी लग्न केले हे तुझ्याबरोबर, पण तुला तुझा अधिकार मिळणार नाही माझ्याकडून, असं तो तिला खूप घमंडीपणे नशेत होता तेव्हा म्हणाला. आणि तो काहीही बडबडत होता. आता या मार्केटमध्ये कोणीच देणार नाही मला टक्कर, त्यामुळे तुलाही मी चाल करून स्वतःशी लग्न करायला मजबूर केलं, कळलं? तसं तो प्रेम तर करत होता खूप तिच्यावर, पण तिरस्कारही करत होता. पण हा तिरस्कार केव्हा करेल हे त्याला माहीत नव्हतं. त्यानं पहिल्याच राती तिचा खूप अपमान केला होता, तिला कमी दाखवलं होतं आणि हा प्रयत्नसुद्धा त्याने केला होता, तरी ती शांतपणे ऐकून घेत होती त्याचं. आता ती त्याची फक्त चाल आहे हे तिला कळून चुकले होते, पण ती सरळ सगळं ऐकून अस्वस्थ अजिबात झाली नाही. तिला असं स्वस्थ बसलेलं पाहून तो जिंकूनसुद्धा हरल्यासारखा होता. तसेच दोघे पणही झोपले. दुसऱ्या दिवशी लवकर उठून ती स्वतःच आवरत होती. तो जॉगिंग करून आला रूममध्ये, तर तो तिला दिलेला मानसिक त्रास कमी झाला की काय या विचारानं मनात म्हणाला, किती छान आवरून तयार झाली ही, असं त्याला वाटलं. आणि त्याने पुन्हा तिला शारीरिक त्रास द्यावा म्हणून तिच्या कमरेला घट्ट मिठी मारली आणि तो हात जरा जास्तच आवळून ठेवत होता. त्यात तिच्याशी त्याला ती दूर ढकलण्याचा प्रयत्न करून म्हणली, अहो अर्णव, काय करताय, दुखतंय मला, सोडा. तसं तो तिची नाजूक सडपातळ कंबर त्याच्या मिठीने लाल झाली होती. ती म्हणाली, मला असा शारीरिक त्रास देण्यासाठी लग्नाची अट मान्य केली का तुम्ही पण? आणि हो, सोडा तुम्ही. तसं तो म्हणाला, जेव्हापासून तू तुझ्या डायमंड कंपनीची अथॉरिटी तुझ्या हाती घेतली ना, तेव्हापासून माझं सगळं खूप लॉस केलंय. माझ्याशी कुठलीही डायमंड कंपनी स्पर्धा करायला घाबरत होती, पण तू मात्र एक स्त्री होती, त्यात कमी वयाची मुलगी असून पण मला चॅलेंज दिलं आणि त्या दिवशी मी तुला जिंकल्यावर माझ्याशी लग्न करण्याची अट मान्य केली. मग तू ती का असं मंजूर केली माहीत आहे का? कारण तुला आता फक्त माझी बायको म्हणून ठेवणार आहे मी. तुझी ही परफेक्ट ज्वेलरी फॅशन डिझायनर ओळख मी पुसून केव्हाच टाकणार आहे. ती म्हणाली, जर तुम्ही मला बायको म्हणून ठेवणार आहात तर तुम्ही पण नवरा असल्यासारखं वागायचं माझ्याशी.
तो म्हणाला, हो फक्त नवराच आहे मी, पण तुझ्यावर प्रेम करणार नाही अजिबात. तुला माझा तिरस्कार आणि त्रास देणार आणि ते सहन बी करावं लागेल, बघ तू. ती म्हणाली, अर्णव झाले ना आता तुमच्या मनासारखे, राहिले नाही ना कोणी मार्केटमध्ये तुम्हाला तोड देणारं प्रतिस्पर्धी? तुम्ही खुश नाही का? मग मी आता काही करू शकत नाही हे तरी मान्य आहे ना? करता की नाही तुम्ही? मग आनंदी का नाही तुम्ही? याचं उत्तर त्याच्याकडेही अजिबात नव्हतं. पण तिने एवढी संपत्ती, पैसा, वडिलांचे नाव, पावर, सत्ता हे सगळं फक्त फक्त आणि फक्त एका तिच्या पहिल्या नजरेतील प्रेमासाठी, अबोल होते ते, त्यासाठी सोडले ते. आणि यालाच म्हणतात तुझं माझं अबोल प्रेम. आता तिने हे सगळं गमावलं होतं तरी तिला पश्चाताप अजिबात नव्हता की वाईट तर अजिबात वाटत नव्हतं. ती खूप जिद्दी होती, पण लग्न करून नाही तर त्याला आपले बनवायचे होते म्हणून. आणि हेच ध्येय तिने ठेवले होते. तिचं आयुष्य एका निर्णयाने बदललं होतं. तिने होकार देऊन स्वतःची ओळख पुसून टाकली होती, स्वतःचं स्वातंत्र्य गमावलं होतं आणि तिला त्याची पत्नी बनून पुन्हा नवीन ओळख निर्माण करायची होती. ती पण एक मिसेस प्रेषिता अर्णव गोयंका म्हणून. तसं ती फक्त या नावावरच समाधान मानणार नव्हती, पण ती तिचं एवढं सगळं गेलं तरी कशी समाधानी आहे हेच त्याला कळत नव्हतं आणि हेच त्याला पटतही नव्हतं. तो तिला पत्नीचा दर्जा देत नव्हता. सुख तर देणं खूप लांबची गोष्ट आहे. लग्न झाले जवळपास 8 दिवस झाले होते. तिने आज पहिल्यांदाच घरामध्ये स्वयंपाक केला होता. त्याच्यासाठी नाश्त्याला कचोऱ्या बनवल्या होत्या आणि आज पहिल्यांदा त्याने त्या तिच्या हातच्या बनलेल्या कचोऱ्या खाल्ल्या पण होत्या. त्याची चव खूपच अप्रतिम होती. त्या ताटात पण एकदम खूप छान सजवलेल्या होत्या. त्यावर सॉसने स्माईल व हार्ट बनवलेले होते. ताटात एकदम परफेक्ट पद्धतीने गळ्यातल्या हारामध्ये मोती ठेवतात तशा पद्धतीने ठेवल्या होत्या आणि त्याने ते खाल्ल्यावर खूप आवडल्या होत्या त्याला. आणि त्याने ओळखली की हे नक्कीच प्रेषिताने बनवले आहे म्हणून, कारण त्यांनी पहिल्यांदाच इतकी टेस्टी कचोरी खाल्ली होती. ती घरात पण त्याला एवढी परफेक्ट आहे या गोष्टीचं नवल वाटलं होतं. कुणी इतकं घरात आणि बिझनेसमध्ये परफेक्ट कसा असू शकतं हे त्याला कळत नव्हतं. पहिल्यांदा जेव्हा त्याने मंदिरात ते तिला पाहिले होते तेव्हा तिने श्रीकृष्णाचे सुंदर भजन म्हटले होते. तेव्हा पण तिचा तो गोड आवाज कानाला, मनाला आणि त्याच्या हृदयाला घर करून गेला होता आणि खूप आवडली होती तेव्हाच ती त्याला.
त्याने विचार केला, खूपच कर्तबगार आहे ती. दोघे पण एकत्र होते, पण फक्त बोलायचे कामापुरतेच. इतका त्रास देतो हा, इतका छळतो तरी ती त्याला उलट उत्तर एकदाही देत नव्हती. ती खूप सुंदर होती. तिचे ओठ जणू गुलाबांच्या गुलाबी पाकळ्यांसारखे होते. त्याचा रंग आणि ती अर्णवला खूप आवडायची. अर्णवची ती बायको असून पण तो तिला नकळत, तिच्याही नकळत चोरून चोरून तिरकस नजरेने तिला बघायचा. तिचे ओठ बघितल्यावर त्याला त्याची तहान लागायची, तरी पण तो स्वतःला अडवायचा. एकाच रूममध्ये झोपायचे तरी वेगवेगळे असायचे, एकाच बेडवर. पण तिला वाटत होतं की आता तरी अर्णव तिचा तिरस्कार करणं बंद करेल आणि प्रेम करेल. पण त्याने पहिल्याच रात्री खूप घमंडीपणामध्ये उत्तर दिलं होतं की मी तुझ्यावर कधीच प्रेम करणार नाही म्हणून आणि तुझा अधिकारही देणार नाही. पण ती त्याच्यावर प्रेम करत असून पण दोघांमधलं अंतर दूर करत नव्हती, कारण तिला वाटलं होतं की तो हे अंतर दूर करेल. आणि त्याला हेच कळत नव्हतं की इतकी हट्टी कशी आहे ही म्हणून. पण एक दिवस सगळ्या न्यूजपेपरमध्ये प्रेषिताचे दोन वेगवेगळ्या मुलांसोबत फोटो आले. पण अशातच तो दुबईला गेला होता. तिचा वाढदिवस होता, त्याच्या लक्षात होतं आणि तिचा वाढदिवस मिस न करता तो स्पेशल सरप्राईज गिफ्ट देणार होता. तो तिच्यावर प्रेम करतो हेही सांगणार होता. त्यानं छानसं डायमंड मंगळसूत्र त्यानं डिझाईन केलं आणि ते बनवून पण आणलं होतं. तसं तो एअरपोर्टला आल्यावर तिला फोन करून म्हणला, मला तुला भेटायचं आहे आता लगेच हॉटेलमध्ये ये. स्टार.